इरावान, अर्जुनाचा नागकन्येपासून झालेला पुत्र आणि त्याचा त्याग. महाभारत हे केवळ युद्धकथा नाही, तर मानवी भावनांचा, नातेसंबंधांचा आणि कर्तव्यबुद्धीचा एक अद्वितीय महाकाव्य आहे. या महाकाव्यात प्रत्येक पात्राचं योगदान विलक्षण आहे. कुणी धर्मासाठी लढलं, कुणी कर्तव्यासाठी, तर कुणी प्रेमासाठी त्याग केला. पांडवांमध्ये अर्जुन हा शौर्य, कौशल्य आणि नीतिमत्तेचा प्रतीक मानला जातो. त्याच्या धनुर्विद्येच्या पराक्रमाची कीर्ती सर्वत्र पसरलेली आहे. पण अर्जुनाच्या आयुष्यातील एक अध्याय अनेकदा दुर्लक्षित राहिला, त्याच्या नागकन्या उलुपीपासून झालेला पुत्र इरावान. इरावान ही महाभारतातील एक अल्पपरिचित पण अत्यंत हृदयस्पर्शी व्यक्ती आहे. त्याने कुरुक्षेत्राच्या रणांगणावर आपला जीव अर्पण करून पांडवांच्या विजयासाठी प्राणांची आहुती दिली. युद्धात केवळ पराक्रम नव्हे, तर त्यागही महत्त्वाचा असतो, हे इरावानच्या बलिदानाने सिद्ध केलं. आज आपण या विस्मृतीत गेलेल्या योद्ध्याची कथा जाणून घेणार आहोत. एक अशी कथा जी केवळ पराक्रमाचीच नाही, तर निष्ठा, धर्मनिष्ठा आणि कर्तव्यपरायणतेची सुद्धा साक्ष देते. पांडवांच्या वनवासाच्या काळात अर्जुन आपल्या तपश्चर्येच्या यात्रेत अनेक तीर्थांवर फिरत होता. एका दिवशी तो गंगेच्या शांत प्रवाहात स्नान करीत असताना पाण्याच्या लाटांमध्ये एक अद्भुत तेज चमकू लागले. त्या लाटांमधून उगवली एक विलक्षण सुंदर स्त्री. ती होती नागकन्या उलुपी, नागलोकाची राजकन्या. तिच्या रूपात समुद्रासारखी गूढता आणि डोळ्यात अनंत खोली होती. अर्जुनाच्या शौर्यकथांनी ती मोहित झाली होती आणि त्याला भेटण्यासाठी ती गंगेतून प्रकट झाली होती. उलुपीने अर्जुनाला विनम्रतेने सांगितले की ती त्याच्यावर प्रेम करू लागली आहे. सुरुवातीला अर्जुन संकोचला, कारण तो आपल्या व्रत आणि धर्मपालनाबद्दल कटाक्ष होता. पण उलुपीने त्याला समजावले की तिचे जग भिन्न आहे आणि हा संबंध कोणत्याही सामाजिक बंधनांना बाधक ठरणार नाही. तिच्या प्रामाणिक प्रेमामुळे अर्जुनाचा संकोच दूर झाला. नंतर त्यांना एक पुत्र देखील झाला, एक तेजस्वी पुत्र ज्याचं नाव होतं इरावान. उलुपीने त्याचे संगोपन नागलोकातच केले. हा प्रसंग अर्जुनाच्या जीवनातील विलक्षण पण अल्पज्ञात अध्याय ठरला, ज्यातून प्रेम, नियती आणि विविध लोकांच्या संयोगाची अद्भुत कहाणी उलगडते. इरावानचे बालपण नागलोकाच्या अद्भुत आणि रहस्यमय वातावरणात घडले. त्याचा देह अर्जुनासारखा पराक्रमी आणि मन उलुपीप्रमाणे करुणामय होते. लहानपणापासूनच त्याला विशेष शिक्षण दिले गेले. धनुर्विद्या, गदायुद्ध, तलवारबाजी, भाला तसेच नागलोकातील प्राचीन मायावी शस्त्रविद्या. त्याच्या प्रत्येक हालचालीत शिस्त, वेग आणि अप्रतिम कौशल्य दिसत असे. नागराजांनी त्याला केवळ युद्धकला नव्हे, तर राजकारण, रणनीती आणि धर्म यांचेही शिक्षण दिले, कारण ते त्याला भविष्यातील शासक मानू लागले होते. इरावान दयाळू, न्यायप्रिय आणि सहकायांशी मैत्रीपूर्ण होता. त्यामुळे सर्व नाग त्याच्यावर प्रेम करीत. तरीसुद्धा त्याच्या मनात सतत एक गूढ प्रश्न घोंगावत असे, माझे वडील अर्जुन मला ओळखतील का? कधी मला त्यांच्या पुत्र म्हणून स्वीकारतील का? हीच विचारछाया त्याच्या प्रत्येक यशामागे लपलेली प्रेरणा बनली होती. तो दररोज अधिकाधिक पराक्रमी होण्याचा प्रयत्न करीत असे, जेणेकरून एक दिवस तो आपल्या वडिलांसमोर अभिमानाने उभा राहू शकेल. कुरुक्षेत्र युद्धाची बातमी इरावानपर्यंत पोहोचली तेव्हा त्याच्या अंतःकरणात एक वेगळाच ज्वालामुखी धगधगू लागला. हे केवळ दोन वंशांमधील सत्ता मिळविण्याचे युद्ध नव्हते, तर धर्म आणि अधर्म यांच्यातील अंतिम संघर्ष होता. अर्जुनाचा पुत्र म्हणून धर्माच्या बाजूने उभे राहणे हीच त्याची नैतिक जबाबदारी आहे असे त्याला जाणवले. उलुपीने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. तिच्या नजरेत तो अजूनही तिचा लाडका कोवळा मुलगा होता. ती म्हणाली, पुत्रा, हे रणांगण मृत्यूचे जाळे आहे. तिथे परत येणे शक्य नसते. परंतु इरावानच्या मनात निश्चयाची जाज्वल्य ज्योत पेटली होती. तो शांतपणे म्हणाला, माता, जर माझा प्राण धर्मरक्षणासाठी अर्पण होणार असेल तर तोच माझा सर्वात मोठा विजय असेल. या शब्दांनी उलुपीचे हृदय तुटले, पण तिला त्याचा अभिमानही वाटला. शेवटी तिने त्याला आशीर्वाद दिला आणि अश्रूंनी डोळे भरून त्याला निरोप दिला. अशा प्रकारे इरावान नागलोक सोडून पांडवांच्या छावणीकडे प्रस्थानाला निघाला. इरावान पांडव छावणीत प्रवेश करताच वातावरणात एक अनोखा संकोच पसरला. सर्वांच्या नजरा या अनोळखी तरुणावर खिळल्या. तो नम्रतेने अर्जुनासमोर वाकला आणि शांत पण ठाम स्वरात म्हणाला, पिताश्री, मी तुमचा पुत्र इरावान, नागकन्या उलुपीचा आणि तुमचा. क्षणभर अर्जुन थिजला. त्याच्या डोळ्यात आश्चर्य आणि भावनांचा सागर दाटला. त्याच्या मनात उलुपीच्या आठवणी जाग्या झाल्या. माझा पुत्र, तू. अर्जुनाच्या ओठातून निघालेल्या या शब्दात विस्मय आणि प्रेम दाटले होते. क्षणाचाही विलंब न करता त्याने इरावानला आपल्या मिठीत घेतले. भीमाने हसून त्याच्या खांद्यावर आपुलकीने हात ठेवला तर युधिष्ठिराने आदराने त्याचे स्वागत केले. नकळत छावणीतला ताण हलका झाला. श्रीकृष्ण दूर उभे होते. त्यांच्या ओठांवर गूढ शांत स्मित होते, जणू त्यांना आधीच ठाऊक होते की हा तरुण एक दिव्य नियती घेऊन इथे आला आहे. त्या क्षणी इरावानने केवळ आपल्या पित्याला नव्हे, तर संपूर्ण पांडव कुलाला आपलं मानलं. रात्रीची वेळ होती. पांडव छावणीत मंद वारे वाहत होते आणि यज्ञकुंडाभोवती जळणाऱ्या लाकडांचा कडाडणारा आवाज वातावरणात एक गंभीरता निर्माण करत होता. युधिष्ठिर, अर्जुन आणि कृष्ण शांतपणे बसले होते. युद्धाच्या 13व्या दिवशी आलेल्या संकटाने सर्वांच्या मनात चिंता पसरली होती. शंकर देवतेची विशेष पूजा करून विजयाचे वरदान मिळवणे हेच एकमेव पर्याय उरला होता. पण त्या पूजेसाठी एक विलक्षण अट होती. कोणीतरी स्वेच्छेने आपले मस्तक अर्पण करणार होता. ही बातमी ऐकताच छावणीत शांतता पसरली. कोणीही डोळे वर करून पाहायला धजावत नव्हते. तेव्हा इरावान उठला. त्याच्या डोळ्यात निश्चयाची जाज्वल्य चमक होती. तो यज्ञकुंडासमोर जाऊन उभा राहिला आणि ठाम आवाजात म्हणाला, मी अर्जुनाचा पुत्र आहे. धर्मासाठी माझं जीवन अर्पण करणं हीच माझी सर्वात मोठी जबाबदारी आहे. मी हे बलिदान देईन. अर्जुनच्या हृदयात धस्स झालं. नाही पुत्रा, तू तरुण आहेस, तो थरथरत्या आवाजात म्हणाला. पण इरावान शांत होता. पिताश्री, धर्मासाठी मरणं म्हणजे अमरत्व मिळवणं, त्याने उत्तर दिलं. संपूर्ण छावणीत निःशब्दता पसरली. कृष्णाने शांतपणे मान हलवली, कारण त्यांना ठाऊक होतं, इरावानचा हा निर्णय केवळ बलिदान नव्हता, तर नियतीने निवडलेलं एक दिव्य कार्य होतं. त्या क्षणी सर्वांच्या डोळ्यात इरावान देवत्वाच्या उंचीवर पोहोचलेला दिसत होता. यज्ञकुंडाजवळ उभा असलेला इरावान त्या क्षणी एखाद्या दिव्य ज्योतीसारखा भासत होता. त्याच्या मुखावर भीतीचा लवलेश नव्हता, तर एक विलक्षण शांतता होती, जणू तो आपला शेवटचा श्वासही धर्मासाठी अर्पण करण्यास तयार होता. यज्ञाचार्यांनी मंत्रोच्चार सुरू केले. शंखनादाने आकाश दुमदुमले आणि अग्नीच्या ज्वाळा अधिक उंच भडकल्या. इरावानने हात जोडून भगवान शंकराला प्रार्थना केली, देवा, हे माझं जीवन धर्मरक्षणासाठी अर्पण आहे. माझ्या या बलिदानाने पांडवांना विजय लाभो. क्षणभरात त्याने स्वतःचं शिर अर्पण केलं. त्या क्षणी संपूर्ण छावणीत निःशब्द शांतता पसरली. योद्ध्यांच्या डोळ्यात अश्रू दाटले होते, पण त्यांच्या मनात भीती नव्हती, तर प्रेरणेची एक नवीन ज्योत पेटली होती. आकाशात तेजस्वी प्रकाश किरण चमकला आणि असं वाटलं जणू देवता स्वतः इरावानच्या आत्म्याला आकाशाकडे घेऊन जात आहेत. अर्जुन थरथरत इरावानचं निश्चल शरीर पाहत होता. त्याच्या डोळ्यात दुःख आणि अभिमानाचा संगम दाटला होता. तो कुजबुजला, "पुत्रा, तू मला केवळ रक्तसंबंधाने नाही, तर या महान त्यागाने खरं पितृत्व दिलं आहेस." त्या शब्दांनी संपूर्ण छावणीत एक नवा आत्मविश्वास निर्माण झाला की धर्मासाठी दिलेला त्याग कधीही व्यर्थ जात नाही. इरावानचा जीवन प्रवास अल्पकाळाचा असला तरी त्याने दाखवलेलं शौर्य आणि त्याग अनंतकाळ स्मरणात राहील असं होतं. तो अर्जुनासारख्या पराक्रमी योद्ध्याचा पुत्र होता, पण त्याने केवळ पितृपरंपरा नाही, तर धर्माचे रक्षण हेच आपलं कर्तव्य मानलं. रणांगणावर त्याने मृत्यूला भीक न घालता स्वतःच्या इच्छेने आपलं जीवन अर्पण केलं. हेच त्याला इतर योद्ध्यांपेक्षा वेगळं ठरवतं. महाभारतात त्याचं नाव थोडकंच येतं, पण त्याचा त्याग पांडव सेनेच्या विजयामागचा एक न बोललेला स्तंभ होता. खरं तर नायकत्वाचं मोजमाप फक्त विजयानं होत नाही, तर त्याग, निष्ठा आणि धर्मासाठी दिलेल्या अर्पणानं होतं. इरावानने हे तीनही गुण अंगी बाणवले आणि त्यामुळेच तो अमरत्वाला पोहोचला. तो नुसता योद्धा नव्हता, तर आत्मत्यागाचं मूर्तिमंत उदाहरण होता. काळ पुढे गेला, पण इरावानाचं तेज आजही श्रद्धेच्या रूपानं लोकांच्या मनात उजळतं आणि म्हणूनच तो खऱ्या अर्थाने अमर नायक ठरतो. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.